गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा, तर तसं इकडे चाललेला आहे माझा मस्तपैकी आज खिमा करत आहे, मटन खिमा. मी दरवेळेस म्हणते मला मटन खिमा सुक्का करायचा आहे, सुक्का करायचा आहे, पण माझ्याकडून होतच नाही. काम होत नाही माहिती का? कारण की सुक्कं काय मला आवडत नाही. मला कसं चुरून लागते खायला, असं होतंय, चुरून लागते खायला. आणि मग काय होतंय माहिती आहे का, ते करायचं म्हणलं ना वाटतं यार थोडा रस्सा टाकावा त्याला, असं वाटतंय. तर अशा काही गोष्टी. तर इकडे बघू शकताय तुम्ही, मी आता मसाला टाकलाय बघा. मसाल्यामध्ये घेतलेला आहे मी खोबरं, अद्रक, लसण, कोथिंबीर आणि हे काय थोडं धना पावडर टाकत आहे. इकडं मटण शिजून घेतलंय आपलं खिमा, बघू शकता हे का. मटण मटण खिमा बारीक केला आहे आणि टमाटे दोन टाकले, त्याचे चार टमाटे टाकले मस्तपैकी, दोन कांदे टाकले छानपैकी. मटण खिमा करायचा म्हणलं ना तर टमाटे जास्त टाकायचे, लय भारी लागतं. तर असं मस्तपैकी मला चला आज खिमा करावा तर, पण सुक्का नाही करायला लागले, हिरव्या मसाल्यामध्ये करायला. गावाकडं हा खूप फेमस आहे सुक्का मा खिमा, आपलं सॉरी हिरव्या मसाल्यातला खिमा. याला काय म्हणते तर हिरव्या मसाल्यातला खिमा. याच्यासोबत बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर किंवा चपाती किंवा मग भात, असं खूप छान लागते. हां, हे याच्यामध्ये पण होतो प्रवीण, थोडा कांदा लसूण कांदा लसूण मसाला टाकायचा, थोडं आपलं थोडा कांदा लसूण, थोडं आपलं घरचं तिखट, जर तुम्हाला लालमध्ये करायचं असेल तर लाल तिखटमध्ये करायचं असेल, आणि आपलं थोडं अद्रक लसूण टाकायचं आणि हे छानपैकी मस्तपैकी त्याला मसाला काढून घ्यायचा, लय भारी होऊन जाते. आता मी लय वेळेस केले लाल तिखटमध्ये बघा, म्हणून मला आज आहे ना मला हिरव्या मिरचीमध्ये खाऊ वाटलं होतं, मग मी म्हणलं चला गड्या आज हिरव्या मिरचीमध्येच करावं छानपैकी. आणि माझी तब्येत बरोबर नाही भावना बहिणं, बघू शकता माझे डोळे किती असे झाले तर असं असं झालं. तर तुम्हाला वाटलं असं दारू पिली का काही, असं असं व्हायला असं. कारण की मी सकाळी मी किती वाजता झोपले, मी पाच वाजता झोपले, मला झोपच नव्हती. दाजीची आणि माझी थोडी किरकिर झाली आणि तो दाजी बोलतोय मला की तुझा आणि माझा काही संबंध नाही आहे, मी दारू पिणार अजून पिणार असं बोलतोय. आणि बोलतोय तुझा आणि माझा संबंध नाही, सांगा तू का कोणच म्हणे, म्हणे तू कोणच म्हणे, मालकीनच का म्हणतो म्हणे, असं बोलतोय दाजी मला. दाजी लय मोकर झाले आता, त्यांना बायाचे पण फोन येईल भावना बहिणी दाजीला आहे ना दाजी. दाजी बोलतोय म्हणे मी नांदेडला राहून जाऊन राहणार आहे एका बायासोबत, आहे ना दाजी.
काही म्हणजे काय?
भांडो बहीण बघा दाजी किती मोकर झाले आता. बरं आपल्याला आहे ना याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे. तुमच्याकडे तेजपत्ता असला तर तेजपत्ता टाका, म्हणजे ती भा स्वाद लय भारी येतो. पण आता माझ्याकडे तेजपत्ता नाही आहे आणि मी दरवेळेस म्हणते तेजपत्ता आणीन आणीन आणीन, आणि दुकानामध्ये जाते बरं का भावंड बहिण, पण आणणंच होत नाही बघा. आता या तेल सुटूस तर तेल हे घ्यायचं का बघा, तेल सुटूस तर मस्तपैकी याला असं भाजून घ्यायचं बरं का, परतून घ्यायचं. शक्यता छोटाच गॅस करा बारीक. मला भूक लागली म्हणून मी फास्ट केलाय, कारण की तुम्ही जेवढं कमी गॅसवर म्हणजे कमी याच्यावर करताना तेवढं तुमच्या याच्यामध्ये भाजीमध्ये तेवढं अर्क उतरण, छान होईल बघा. अशा काही गोष्टी असतात.
ए?
एवढा भारी सुगंध येईल ना तुम्हाला काय सांगू भावंड, लय भारी सुगंध येईल, एक नंबर. मटणाशिवाय खरंच काय हे नाही. मला तर मटण असलं तरच भाकर जाते, माझ्यावाला तर जीनच हराम जाते. नाही झालं काय? तर भाजी झालेली आहे आपली झणझणीत.
खरी गोष्ट सांगू तुम्हाला, आपण लाल तिखट खाऊन खाऊन लाल तिखट खाऊन खाऊन कधी लय लय पद्धत आणि जी ही हिरव्या मसाल्यातली भाजी आहे का, तुम्हाला काय सांगू, एक नंबर म्हणजे एक नंबर सुपर खायला एवढी चविष्ट लागते ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर लागते. तर तुम्ही कधीतरी हिरव्या मसाल्यातलं चिकन किंवा हिरव्या मसाल्यातलं खिमा किंवा मटन मटन पण करू शकता तुम्ही. तर हे करून बघा तुम्ही आणि मला नक्कीच शेअर करा की मला कमेंट करा की बुवा तुम्हाला कसं वाटलं. माझ्या जर याने करता तुम्ही असं समजा तर ते खूप भारी होईल, म्हणजे लय भारी लागते. थोडं खोबरं लसण अजून पण सांगते तुम्हाला रेसिपी, म्हणजे कसं माहिती आहे का, ध्यान नाही. खोबरं लसण अद्रक कोथिंबीर हिरव्या मिरच्या आणि मी थोडे तीळ घेतले ते एवढे एवढे, धना पावडर टाका बस. बघा तुम्ही टाका मग एक एक कमेंट नक्कीच. आणि फेसबुक आपल्या फेसबुक अकाउंटला जाऊन फॉलो करायला विसरू नका. सगळ्यांनी सपोर्ट करा. Love you.